माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत गणित इयत्ता 5वी प्रकरण चौथे गुणाकार व भागाकार त्याच्या उदाहरण संग्रह सोळा. त्याच्यातला पहिला प्रश्न काय आहे? आबांनी दहा हजार रुपयांपैकी सात हजार रुपये शाळेला देणगी दिली. उरलेली रक्कम प्रत्येक इयत्तेतील सर्वांगीण प्रगती दाखवणारा एक याप्रमाणे सहा विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून समान वाटण्यास सांगितले, तर त्या प्रत्येक विद्यार्थ्याला किती रु रुपयांचे बक्षीस मिळेल? तर बघा, प्रश्न काय शाब्दिक उदाहरणात दिलेला आहे. शाब्दिक उदाहरण म्हणजे त्याच्यात सर्व बेरीज, वजाबाकी, गुणाकार हं, आणि भागाकार सुद्धा करायचे आहे. तर पहिले तर काय, आबांनी किती, आबांकडे किती होते? दहा हजार रुपये. त्याच्यापैकी सात हजार रुपये त्यांनी कुठे दिले? शाळेला देणगी दिली. उरलेली रक्कम, आता उरलेली रक्कम आपल्याला माहीत आहे का? नाही. म्हणून उरलेली रक्कम काढण्यासाठी पहिले आपण उरलेली रक्कम काढू, त्याच्यानंतर ती सहा विद्यार्थ्यात वाटू. सहा विद्यार्थ्यांना आपल्याला वाटायचे, म्हणून उरलेली उरलेली रक्कम उरलेली रक्कम बरोबर एकूण रुपये वजा शाळेला दिलेली देणगी, शाळेला दिलेली देणगी. बघा, उरलेली रक्कम पहिले काढून घेऊ आपण. किती आबान एकूण एकूण रुपये किती होते आबांकडे? दहा हजार. त्याच्यातून शाळेला किती देणगी दिली? सात हजार. म्हणजे त्याच्याकडे किती उरतात? आबांकडे उरतात किती? दहा हजारातून जर तीन हजार गेले तर किती उरतात? सॉरी, दहा हजारातून सात हजार गेले ते उरतात किती? तीन हजार. म्हणजेच उरलेली रक्कम उरलेली रक्कम किती आहे? तीन हजार रुपये. आता त्याच्या पुढे बघा, उरलेली रक्कम प्रत्येक इयत्तेतील सर्वांगीण प्रगती दाखवणारा एक याप्रमाणे सहा विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून समान वाटण्यास सांगितले, तर आपल्याला वाटण्यास सांगितले तर त्या प्रत्येक विद्यार्थ्याला किती रुपयेचे बक्षीस मिळेल? प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक विद्यार्थ्याचे बक्षीस. चला, प्रत्येक विद्यार्थ्याचे बक्षीस. आता उरलेली रक्कम किती आहे? तीन हजार. ती किती जणात वाटायची आहे? एक प्रगती दाखवणारा एक, याप्रमाणे सहा विद्यार्थ्यांना, म्हणजेच किती जणांना वाटायचे आहे? सहा. म्हणजेच प्रत्येक विद्यार्थ्याला विद्यार्थ्याचे बक्षीस किती? सहाने भाग देऊ आपण. असा भाग द्या, किती? तीन हजार. त्याला कितीने भाग द्यायचे? सहाने. जात नाही म्हणून शून्य घेतला आपण, शून्य, तीन उतरवला आणि सॉरी तीनातून शून्य गेला तीनच आणि तीन, तीनला जात नाही म्हणून शून्य उतरवला, सहा पंचे तीस, बाकी किती आली? शून्य. आणि हे दोन शून्य त्याला भाग देण्यासाठी आपण काय करतो? पाचशे. म्हणजेच किती? जर असा पण देऊ शकतो आपण, असा दिला ते सर सहा एके सहा, सहा पंचे तीस आणि सहा शून्य शून्य सहा शून्य शून्य, म्हणजेच किती? प्रत्येक विद्यार्थ्याला किती रुपये बक्षीस मिळेल? पाचशे रुपये बक्षीस मिळेल. प्रत्येक विद्यार्थ्याला विद्यार्थ्याचे विद्यार्थ्याला नाही विद्यार्थ्याचे बक्षीस किती भेटेल? पाचशे रुपये. खाली तुम्ही अजून वाक्यात लिहू शकता काय, तर त्या प्रत्येक विद्यार्थ्याला किती रु-, तर त्या प्रत्येक विद्यार्थ्याला किती रुपयांचे बक्षीस मिळेल? पाचशे रुपयांचे बक्षीस मिळेल. दुसरा काय आहे प्रश्न दुसरा? सहलीसाठी पन्नास मुलांकडून प्रत्येकी दोनशे साठ रुपये वर्गणी जमा केली, त्यावेळी अकरा हजार चारशे पन्नास रुपये सहलीसाठी खर्च झाला, तर किती रुपये शिल्लक राहिले? बघा काय आहे प्रश्न, सहलीसाठी पन्नास मुलांकडून किती, एका मुलांकडून दोनशे साठ रुपये वर्गणी जमा केली, त्यापैकी आता किती रुपये जमा झाले हे आपल्याला माहीत नाही, परंतु खर्च किती झाला? अकरा हजार चारशे पन्नास रुपये सहलीसाठी खर्च झाला, तर शिल्लक किती राहिलेत असा प्रश्न आहे. म्हणून एकूण रक्कम आपण काढून घेऊ. एकूण जमा रक्कम, एकूण जमा रक्कम काढायची असेल तर किती?
एकूण मुले गुणिले प्रत्येकी वर्गणी, प्रत्येकी म्हणजे एकाची वर्ग, प्रत्येकी वर्गणी. बघा, एकूण जमा रक्कम काढायची असेल तर एकूण मुले किती आहेत? पन्नास. प्रत्येकी वर्गणी किती आहे? दोनशे साठ रुपये. तर गुणाकार करायचा आहे, करा किती? दोनशे साठ गुणिले किती करणार? पन्नास. शून्य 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 गुणिले सहा शून्य, शून्य गुणिले दोन शून्य, एक शून्य देऊन गुणाकार पाच शून्य शून्य, पाच चौक तीस, तीन गेले हातचे, पाच दोन्ही दहा आणि अधिक तीन किती होतात? तेरा. म्हणजेच सॉरी इथे किती तीन आणि तेरा, म्हणजेच एकूण किती जमा झाले? तेरा हजार रुपये जमा झाले. म्हणजेच पन्नास विद्यार्थ्याकडून दोनशे साठ याप्रमाणे एकूण किती रुपये जमा झाले? तेरा हजार रुपये. तर आपल्याला काय काढायचे आहे? शिल्लक. म्हणून इथे लिहितं काय? शिल्लक रक्कम. शिल्लक शिल्लक रक्कम बरोबर एकूण जमा रक्कम वजा काय? वजा खर्च रक्कम. एकूण खर्च रक्कम म्हणजेच एकूण जमा रक्कम किती आहे? तेरा हजार रुपये. त्याच्यातून खर्च किती झाला? अकरा हजार दिलेला आहे इथे किती? अकरा हजार चारशे पन्नास रुपये खर्च झाला. तर शिल्लक किती राहिली? तर आपण वजाबाकी करू. किती? तेरा हजारामधून किती वजा करायचे आहेत? अकरा हजार चारशे पन्नास. चला वजा करा. शून्यातून शून्य, दहातून पाच गेला पाच, नवातून चार गेला पाच आणि एक इथे दिला म्हणजेच इथे किती राहील? दोन. दोनातून एक गेला एक आणि एकातून एक गेला म्हणजेच शून्य, म्हणजेच किती रक्कम शिल्लक राहील? एक हजार पाचशे पन्नास रुपये म्हणजेच शिल्लक रक्कम.
शिल्लक रक्कम शिल्लक रक्कम किती राहील? अकराशे पन्नास रुपये शिल्लक रक्कम राहील. अशा प्रकारे तुम्ही प्रश्न सोडवू शकता. प्रश्न तिसरा काय दिला? एका दुकानदाराने साखरेचे पन्नास किलोग्रॅम वजनाचे पोते किती एक हजार सातशे पन्नास रुपयास आणले. साखरेचा भाव कमी झाल्यामुळे त्याला ती साखर प्रति किलोग्रॅम किती बत्तीस रुपये पर दराने विकावी लागली, तर त्याला किती रुपये कमी मिळाले? तर बघा, एका दुकानदाराने साखरेचे पन्नास किलोग्रॅम वजनाचे पोते किती एक हजार सातशे पन्नास रुपयास आणले, तर साखर विकून जमा झालेले रुपये किती? बघा, पन्नास गुणिले पन्नास किलोचे पोते आहे, किती रुपये प्रति किलोने विकलं? बत्तीस रुपये, म्हणजेच किती रुपये त्याला मिळाले साखर विकून? सोळाशे रुपये. इथे मी गुणाकार केला तर त्याला किती रुपये कमी मिळाले, म्हणून मिळ कमी मिळालेले रुपये कमी मिळालेले रुपये बरोबर काय करू आपण, किती रुपयास आणलेले त्याने एक हजार सातशे पन्नास रुपयाला आणलेले, न त्याने साखर विकून किती रुपयाला त्याला भेटले? बत्तीस रुपये दराने सोळाशे रुपये भेटले. म्हणजेच कमी मिळालेले रुपये किती? एक हजार सातशे पन्नासमधून एक हजार सातशे पन्नासमधून आपण काय करू, एक हजार सहाशे वजा करू, किती? शून्य, पाचातून शून्य गेला पाच आणि सातातून सहा गेला एक आणि शून्यातून शून्य, म्हणजेच किती रुपये कमी मिळाले त्याला? एकशे पन्नास रुपये त्याला कमी मिळाले. किती? एकशे पन्नास रुपये त्याला कमी मिळालेले रुपये किती कमी मिळाले त्याला? एकशे पन्नास रुपये कमी मिळाले. अशा प्रकारे आपण प्रश्न सोडवू शकतो. काय आहे प्रश्न चौथा? दुकानदाराने एक हजार आठशे सत्तर रुपयास एक याप्रमाणे सात कुकर खरेदी केले. ते सर्व कुकर चौदा हजार दोनशे तीस रुपयास विकले, तर त्याला किती रुपये जास्त किंवा कमी मिळाले? बघा, जास्त किंवा कमी काढण्यासाठी पहिले तर आपल्याला एक कुकर किती एक हजार आठशे सत्तर रुपयाला मिळाले, तर सात कुकर किती रुपयाला मिळाले हे काढावं लागेल. त्याच्यानंतर आपल्याला समजेल कमी मिळाले की जास्त मिळाले. म्हणून त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, डायरेक्टच करू आपण. काय एक हजार आठशे सत्तर गुणिले किती कुकर घेतले सात. एका कुकरची किंमत किती आहे एक हजार आठशे सत्तर आणि असे किती कुकर घेतले सात, म्हणून इथे एकूण रुपये लिहू आपण, उलटच लिहू. काय लिहू, एकूण रुपये बरोबर एक हजार आठशे सत्तर गुणिले सात म्हणजेच एक हजार आठशे सत्तर रुपयास एक कुकर, याप्रमाणे किती सात घेतले. गुणाकार करू आपण, एक हजार आठशे सत्तर गुणिले किती सात, सात शून्य शून्य साती साती एकोणपन्नास, चार गेले हातचे सात, सात आठ छप्पन, छप्पन आणि चार किती होतात साठ, सहा गेले हातचे सात एके सात आणि किती तेरा, म्हणजेच किती होणार तेरा हजार नव्वद रुपये. एकूण रुपये किती त्याने जेव्हा खरेदी केले सात कुकर एक हजार आठशे सत्तर रुपयाला प्रति म्हणजे एक कुकर, तर किती रुपयाला त्यांनी खरेदी केलेले आहे तेरा हजार नव्वद रुपयाला. तर सर्व कुकर त्याने किती रुपयाला विकले एक हजार सॉरी चौदा हजार दोनशे तीस रुपयांना विकले. तर त्याला किती रुपये जास्त मिळाले, म्हणजेच काय करावं आपल्याला लागेल, किती रुपये जास्त किंवा कमी काढायचे असेल तर विक्री किंमत, विक्री किंमत वजा खरेदी किंमत. बघा वजा करतोय आपण, हे आपण काय झाली खरेदी किंमत, खरेदी किंमत किती झाली एक तेरा हजार नव्वद आणि विक्री किमतीतून आपण विक्री किंमत त्यांनी विकून किती भेटले सात कुकर विकून त्याला किती भेटले चौदा हजार दोनशे तीस, त्याच्यातून वजा किती करणार आपण तेरा हजार नव्वद, म्हणजेच किती रुपये जास्त किंवा कमी, सॉरी तेरा हजार नव्वद, तेरा हजार नव्वद वजाबाकी करा, चौदा हजार दोनशे तीसमधून एक हजार सॉरी तेरा हजार नव्वद वजा करू, किती शून्यातून शून्य गेला, तेरातून नऊ गेला, किती राहतात चार, इथून एक इथे दिला एक राहील, म्हणजेच किती एकातून शून्य गेला एक आणि इथे एक, म्हणजेच किती एक हजार एकशे चाळीस रुपये त्याला काय झाले, जास्त मिळाले, जास्त मिळाले म्हणजे त्याची खरेदी किंमत ही कमी आहे. किती? विक्री किमतीपेक्षा. खरेदी किंमत किती? तेरा हजार नव्वद रुपयाला त्यांनी सात कुकर घेऊन आला आणि त्यांनी विकले किती रुपयाला? एक हजार सॉरी चौदा हजार दोनशे तीस रुपयाला विकले, म्हणजेच त्याला नफा झाला. किती रुपयाचा नफा झाला? तर एक हजार एकशे चाळीस रुपयाचा त्याला नफा झाला. काय दिलेलं आहे? एका सोसायटीत चौदा कुटुंबियांनी मिळून गव्हाची प्रत्येकी अठ्ठ्याण्णव किलोग्राम वजनाची आठ पोती आणली. त्यातील गह गहू त्या सर्व कुटुंबियांनी समान वाटून घेतली, तर प्रत्येक कुटुंबाच्या वाट्याला किती किलोग्रॅम गहू आला? एकूण कुटुंब किती आहेत? चौदा. प्रत्येकी किती? अठ्ठ्याण्णव किलोग्रॅम किलोग्रॅम वजनाची आठ पोती आणली, म्हणजे एका पोत्याचे वजन किती आहे? अठ्ठ्याण्णव किलो. अशी किती पोती आणली? आठ पोती आणली. ती किती कुटुंबात वाटायची आहेत? चौदा. म्हणून सुरुवात करतोय आपण एकूण वजन, एकूण वजन गव्हाचे असं आपण लिहू. काय लिहू? गव्हाचे एकूण वजन, गव्हाचे एकूण वजन. एका पोत्याचे वजन किती आहे? अठ्ठ्याण्णव. असे कि-, किती पोते, पोते आहेत? आठ पोते आहेत. तर एकूण वजन, गव्हाचे एकूण वजन आपल्याला निघेल किती? अठ्ठ्याण्णव गुणिले किती करू आपण? आठ. म्हणजे आठ आठ चौसष्ट, सहा गेले हातचे, आठ नऊ बहात्तर, बहात्तर आणि बहात्तर आणि सहा किती होतात? अठ्ठ्याहत्तर होतात. आठ आठ चौसष्ट, चार लिहिला, सहा गेला हातचा, आठ नऊ बहात्तर, बहात्तर आणि सहा अठ्ठ्याहत्तर होतात. म्हणजेच किती? सातशे चौऱ्याऐंशी किलोग्रॅम इतका एकूण गहू किती झाला? सातशे चौऱ्याऐंशी किलोग्रॅम इतका झाला. म्हणून प्रत्येक कुटुंबाच्या वाट्याला, प्रत्येक कुटुंबाच्या वाट्याला गहू, किलोग्रॅम गहू किंवा गहू किलोग्रॅममध्ये, किलोग्रॅममध्ये तर काढायचं असेल इथेच लिहायला पाहिजे होतं आपण. प्रत्येक कुटुंबाच्या वाट्याला आलेला गहू असं लिहू आपण, आलेला गहू एकूण किती आहे? सातशे चौऱ्याऐंशी. किती कुटुंबांना वाटायचे आहे? चौदा कुटुंबांना वाटायचे, म्हणून आपण चौदाने या सातशे चौऱ्याऐंशीला भाग देऊ. चौदा चौदा, चला तर भाग देऊ, चौदाने भाग देऊ आपण. किती? चौदा पाचे किती होतात? सत्तर. डायरेक्टच देतोय मी आता. सत्तर, अठ्ठ्याहत्तर मधून सत्तर गेलं किंवा आठातून शून्य गेला आठ, सातातून सात गेला शून्य, भाग आठाला भाग चौदाने जात नाही म्हणून चार उतरवला, चौदा सक चौऱ्याऐंशी, म्हणून इथे डायरेक्ट सुद्धा देऊ शकत होतो किती? चौदा पाचे आणि चौदा सक, म्हणजेच प्रत्येक कुटुंबाच्या वाटालेला वाटेला आलेला गहू किती? छप्पन किलो ग्रॅम. म्हणजे प्रत्येक असं लिहू शकतो आपण. काय लिहू शकतो? प्रत्येक कुटुंबाच्या, म्हणून प्रत्येक प्रत्येक कुटुंबाच्या वाट्याला छप्पन किलो ग्रॅम आला. किती? छप्पन किलोग्रॅम आला. सहावा प्रश्न काय आहे? सहावा प्रश्न, एका इमारतीवरील टाकीची धारकता किती आहे? तीन हजार लिटर आहे. त्या इमारतीत सोळा कुटुंबे राहतात. प्रत्येक कुटुंबाने रोज दोनशे पंचवीस लिटर पाणी वापरले तर त्या पूर्ण भरलेल्या टाकीतील पाणी सर्व कुटुंबांना पुरेल का? आणि पुरणार नसल्यास रोज किती पाणी कमी पडेल? म्हणजेच टाकी कितीची आहे? तीन हजार लिटरची, आणि कुटुंब किती आहेत? सोळा. पण रोज एक कुटुंब किती वापरतंय? दोनशे पंचवीस लिटर. म्हणून पाण्याचा एकूण वापर असं काढू आपण. पाण्याचा एकूण वापर.
किती एक कुटुंब किती वापरतंय? दोनशे पंचवीस लिटर. तर अशी किती कुटुंब आहेत? सोळा कुटुंब आहेत. बघा दोनशे पंचवीस गुणिले किती करा? सोळा. किती? सहा पंचे तीस, तीन गेले हातचे, सहा दोन्ही बारा आणि तीन पंधरा, एक गेला हातचा, सहा दोन्ही बारा, बारा आणि एक किती होतात? तेरा. शून्य घ्या, पाच एके पाच, बे एक बे, बे एक बे, किती होतात? शून्य, पाच अधिक पाच शून्य, एक गेला हातचा, पाच आणि सहा आणि किती? तीन, म्हणजेच किती? छत्तीसशे लिटर लिटर म्हणजेच रोज जर दोनशे पंचवीस लिटर एका कुटुंबाने वापरलं तर असे किती? सोळा कुटुंब, म्हणजेच एकूण रोजचा किती पाणी पाहिजे? तीन हजार सहाशे लिटर पाहिजे. म्हणून रोज किती कमी पडेल, पुरेल का? तर काय लिहू आपण? पूर्ण भरलेली टाकी, पूर्ण भरलेली टाकीतील पाणी सर्व कुटुंबांना पुरणार नाही. पुरणार नसल्यास रोज किती पाणी पडेल? म्हणून रोज रोज कमी पडणारा पाणी, रोज कमी पडणारे पाणी कसं काढू आपण? छत्तीसशे मधून किती टाकीची धारकता किती आहे? तीन हजार. मी डा डायरेक्टच करतोय तीन हजार, म्हणजेच रोज कमी पडणारे पाणी किती? छत्तीसशे मधून तीन हजार गेलं तर किती? सहाशे लिटर. म्हणजेच रोज कमी पडणारे पाणी किती कमी पडेल? सहाशे लिटर कमी पडेल. अशा प्रकारे आपण प्रश्न सहावा सुद्धा सोडवलाय, उदाहरण संग्रह सोळा सुद्धा सोडवलाय आणि आपला जो चौथा प्रकरण आहे गुणाकार व भागाकार हा सुद्धा संपला. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. धन्यवाद.